नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे कुमशेत या गावी. कुमशेत हे निसर्गसंपदेने वेढलेले व निसर्गाने भरभरून दिलेलं असणारं एक खेडेगाव आहे आणि हे खेडेगाव अकोले तालुक्यातील आणि अहमदनगर जिल्ह्यातील आहे. आज आम्ही अचानक ठरवलं आणि कुमशेतला जाण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर त्याला सर्वांनी मान्यता दिली आणि मग आमची सगळी मित्रमंडळी आणि आम्ही सर्व सोबत या ठिकाणी निघालो. आणि हे आमचे मित्र गंगाराम घाणे थोडे चिंतावलेले आहेत, परंतु हरकत नाही. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वनसंपदा आहे, जी या ठिकाणी या भागामध्ये असणारी वनसंपदा आहे. तर ही वनसंपदा आणि त्याचा एक आनंद घेण्यासाठी आम्ही लहान मुलांनासुद्धा घेऊन आलेलो आहोत. त्यांची मस्त मजा चालू आहे आणि इथे आता आम्ही स्वयंपाक करण्यासाठी चूल तयार करत आहोत. आमचे मित्र गंगाराम घाणे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि या ठिकाणी दगड उचलून आणलेला आहे मोठासा. आमचे सहकारी मित्र प्राध्यापक मनोहर लोटे. आता एका चुलीवरती आम्ही भात शिजायला घातलेला आहे आणि इथलंच जवळचं पाणी जे आहे अतिशय स्वच्छ आणि निर्मळ असं पाणी आहे. जे कुमशेतचे धारेराव मंदिर आहे त्या धारेराव मंदिराच्या अलीकडच्याच भागामध्ये हा छोटासा तलाव आहे, तलाव किंवा केटी आहे असं जरी म्हटलं तरी चालेल. तर असा हा निसर्गसंपदेने वेढलेला मस्त निसर्गाचा परिसर आपण पाहण्यासाठी एक वेळ नक्की या. आम्ही वर्षातून कितीतरी वेळा जातो आणि या भागामध्ये एक थंड वातावरण भर उन्हाळ्यामध्ये, आता साधारणतः हा मे महिन्याचा शेवटचा आठवडा आहे आणि अशा उष्ण वातावरणामध्ये देखील या भागामध्ये उष्णतेचा परिणाम जाणवत नाही. आता आम्ही या ठिकाणी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये भात आता आमचा शिजत आलेला आहे. आमचे मित्र गोरख खाडे, गंगाराम घाणे, त्यानंतर मनोहर लोटे, गोरख खाडे यांच्या सौ, त्यानंतर इथे लोटे सर आणि आमच्या गोरख खाडे यांच्या मिसेस दोघी मिळून ज्याला आपण पिठला असं म्हणतो तो आयटम आज बनवण्याचा कार्यक्रम आता इथे आम्ही करणार आहे. आता आमचा भात थोड्याच वेळात शिजण्याच्या तयारीत आहे. आता इथं पिठलं तयार करण्याचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. आता त्यामध्ये तीन तीन आचार्य आहेत आणि तीन आचार्यांच्या हाताने या ठिकाणी पिठलं तयार होते आणि ते पण अगदी निसर्गाच्या सानिध्यात.
ही आमची सगळी मित्रपरिवाराची चिल्ली पिली गँग आहे, ताणलेले आहे. हे आमचे छोटे सरकार. आणि त्यानंतर आता आम्ही स्वयंपाक करून आता निघालोय जंगल सफारीला. का तर आम्ही पत्रावळ्या वगैरे काही आणलेल्या नव्हत्या. आता म्हटलं चांद्याची पानं भेटतील आणि त्या चांद्याच्या पाण्यावरतीच पानावरतीच जेवण करायचं असं आमचं ठरलं. परंतु चांद्याची पानं काही आम्हाला जंगलामध्ये भेटेनात. मग आम्ही ते शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. आता बघूया आम्हाला यश येते की अपयश येते. थोडासा आता आपण परिसर पायाखाली तुडवल्याशिवाय आपल्याला आयतं तर काही मिळणार नाही, परंतु निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. परंतु त्याला आपण डायरेक्टच वरबडून काढलं पाहिजे असंही नाही. जे आपल्याला गरजेचं आहे आम्ही ते घेणार आहे, बाकी त्याला कुठलाही नुकसान करणार नाही. आता आम्ही चांद्याच्या पानांचा शोध घेतोय, बघूया आम्हाला मिळत आहेत का नाही. आता शोध मोहीम सुरू आहे, बघूया. आता एक बाबा मगाशी भेटले आणि त्या बाबांनी सांगितलं की या जंगलामध्ये तुम्हाला चांद्याची पानं वगैरे काही मिळणार नाही, या ठिकाणी तुम्हाला दुसरी पर्याय दुसरं पर्याय काहीतरी झाड मिळू शकतं. त्याचं नाव त्यांनी आम्हाला सांगितलं. आता तुम्हाला बघा या ठिकाणी मी दाखवतोय, हे ओळखा. ज्यांना कोणाला याचं नाव माहीत असेल त्यांनी कॉमेंट करून सांगा. बघूया किती जणांना या निसर्गाच्या परिसरात असणारी जी झाडं आहेत, वनस्पती आहेत त्यांची माहिती आहे. आता आम्ही इथे पुढं सागाचं झाड दिसतंय त्या दिशेने चालतोय, कारण सागाचं पान म्हटल्यानंतर बरंचसं मोठं असतं आणि त्यावरती आपल्याला जेवण वगैरे करता येऊ शकतं पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर. तर आता आमचे सहकारी मित्र पुढे चाललेत, मनोहर लोटे आणि त्यानंतर गोरख खाडे. आता याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाऊ शकत असेल कदाचित, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं असतात काही वनस्पतींना. तर या ठिकाणी हे जे झाड आहे बघा, हे कराळाचं झाड आहे आणि या कराळाचीच पानं आम्ही ही तोडून घेतलेली आहे. तर याला तुमच्याकडे कोणत्या भाषेत ओळखतात किंवा त्याचं नाव काय असेल तुमच्या भाषेत, तर ते आपण कॉमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही जेवण करण्यासाठी या झाडांचा उपयोग करणार आहे, झाडाच्या पानांचा. तर आता ही पानं आम्ही तोडून घेतले जेवढी आम्हाला गरज होती तेवढी, आणि ही पानं तोडून घेतलेत आणि अशा मुलायम अशा गवतातून चाललोय. अशा गवतातून चालताना एक महत्त्वाची काळजी पण घ्यावी लागते, ते आम्ही व्यवस्थितरित्या घेतलेले आहे. आणि आता सोबत असलेले गंगाराम गाणे उत्कृष्ट प्रकारचे क्रिकेटपटू आहेत, ते धावपटू पण आहेत आणि ट्रेकर्स पण आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक प्रकारची इंटरनॅशनल स्तरावरती ठिकाणी जाऊन अशा निसर्गाचा आनंद घेतलेला आहे.
इंटरनॅशनल.
तर त्यातलंच एक ठिकाण आम्ही आज निवडले, अकोले तालुक्यातील कुमशेत नावाचं गाव, जिथे आमचे मित्र राहतात. परंतु आज ते आमच्यासोबत फक्त वाट दाखवण्यासाठीच होते. आणि त्याच्या माणसाने आपलं दररोजचं जे काही धकाधकीचं जीवन आहे ते कुठंतरी त्या गुणांना आपण कुठंतरी निसर्गाच्या सहवासात आल्याच्या नंतर हा निसर्ग आपल्याला बरंच काही शिकून जातो.
मला वाटतं हा बाहेर जाऊ का निघाला.
आपण दिलं पाहिजे तेव्हाच कुठेतरी मानवता धर्म टिकतो. पण आज हल्लीच्या काळामध्ये कोणी कोणाला ओळखणं झालंय, परंतु आज आम्ही आमचे मित्र आम्ही सगळे सोबत आहोत. नेहमी कुठे ना कुठे आम्ही फिरत असताना आमची सोबत कायम असते आणि याचं नियोजन करणारा आणि काही चुकलं तर लगेच नियमानं वागणारा असा हा मित्र आहे.
चला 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 चला.
फाटकाय पण नेटकाय असा खास माणूस आमच्या सोबत असताना आम्हाला फक्त एकाच गोष्टीची आम्हाला कमतरता जाणवली की आमचे इथलेच स्थानिक कुमशेत गावचे प्राध्यापक विठ्ठल आसवले आमच्या सोबत पाहिजे होते, परंतु आज ते राजूरला गेले काही कामानिमित्त आणि आम्ही आज अशाच प्रकारे इकडे तिकडे भरकटत जंगलातून फिरत
आल्यामुळे
काय वाट शोधत शोधत चाललेलो आहोत.
चाललोय, पाय वाटत शोधत चाललोय आता पुन्हा परतीच्या प्रवासाकडे.
मित्र तिकडे कुठं इकडं आहे का घुसाय? आपल्याला इकडं जायचंय पुढं.
ह्या बाजूला जायचं आपल्याला.
आता परत आपण जिकडं आलो होतो तिकडं चाललो.
नाही नाही, आपण नदीच्या ना बरोबर चालू आहे आता, चला.
त्या बाबांनी बाबांनी आपल्याला वाट दाखवली, त्याच वाटेने आपण पुन्हा जाऊया.
त्या साईडला एक जाप होता बा, तिथे जातो
हा
नाही आता आपण नदीला चालू, पण आपण डायरेक्ट इकडं निघालो असतो ना पुढं.
आता इथे
हा, तो जाप इथं खाली
आणि आपण कधी जर फिरायला गेलात तर असं गवत असेल आणि या गवतातून चालताना शक्यतो आपण बुटांचा वापर केला पाहिजे.
आपण तिथून आलो, तिथून आलो सुद्धा.
चप्पल असेल तर शक्यतो असं ट्रेकिंग किंवा असं फिरण्याचा टाळावं, कारण विषारी साप वगैरे असू शकतात आणि मग जर सर्पदंश वगैरे जर झाला तर इथं उपचार मिळणं, त्याचबरोबर इथल्या रस्त्यांची दुरवस्था आपण पाहिलेलीच आहे. येत असताना आपल्याला जो काही रस्ता आहे तो रस्ता खूप खडखडीचा आहे आणि अशा खडखडीच्या रस्त्यामधून तिथपर्यंत उपचार करण्यासाठी पेशंटला नेईपर्यंत पेशंट कदाचित रस्त्यामध्येच दगावतं.
इथं इथं खाली उतरायला लागेल. आहे आहे का?
तर प्रशासनाने पण याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन इथल्या स्थानिक लोकांचं
तर सोडा तुम्ही, सोडा सोडा सोडा.
जे काही भवितव्य आहे, त्यांचं आयुष्य आहे ते सुखी करण्यासाठी काहीतरी पाऊल उचलणं अपेक्षित आहे. एकीकडे आपलं जग चंद्रावर गेलं, वेगवेगळ्या ग्रहांवरती गेलं, मात्र हा जो काही मागासलेला भाग आहे हा असाच वंचित दुर्लक्षित राहिला.
भेटल्या बरं का बाबा?
येतात का म्हणा?
आणि ह्या बाबाने आम्हाला
येतात ना.
सांगितलं की तुम्ही ह्या बाजूने जा.
काय म्हणता बाबा?
त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला ही पानं भेटली आणि त्याच्यामुळे आज आज आमचं जेवणाचा जेवणाचा जो काही बेत आहे तो व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पडणार आहे या पानांवरती.
हा, थोडेसे आहेत अजून एका जण आहेत मागं.
आता या ठिकाणी
एक जण चढून फोटो काढला होता.
हा ना?
हा.
अशोकला, अशोक पटेकर, अशोकला बुवा.
हा का?
आता आम्ही नदीला आलोय
नाही नाही, चेंडे होता ना, चेंडे गेलता सगळे किती.
नदीला आलोय. आता ही पानं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊ आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
हे दिवा धुवायची का इथं का तिकडे धुवायची पुढं?
एकच पाणी चांगले.
आमचे लोटे सरांचं म्हणणं आहे का अशा ट्रेकिंगला वगैरे बाय माणसांना घेऊन नाही येता, आपण आपणच यायला पाहिजे. त्या कुठल्याही प्रकारच्या इन्व्हॉल्व होत नाही आनंदामध्ये, असं लोटे सरांचं मत आहे. आता हाच व्हिडिओ त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या मिसेस समोर दाखवेल, मग बघू त्यांची काय प्रतिक्रिया येते.
हा. मला असं वाटतं नाही का, एखादी गोष्ट जी येत होत नाही ना, ती बार बार केल्यानंतर आहे ना ती रिफ्रेशमेंट होते, फ्रेश होते, व्हायरस निघून जाते त्यातला.
हा बरोबर, म्हणजे पुन्हा पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात त्यांना घेऊन गेलो तर त्यांना आज आवड नाही, एक टक्का असेल की पुढं पाच टक्के वाढेल, दहा टक्के वाढेल, असं गोरखचं म्हणणं आहे आणि ते मलाही पटते.
हा.
पुढचे आमचे मित्र आहेत त्यांना पटत आहे का नाही माहीत नाही, रागानाच पेच आलाय मागं, मग काय माहिती. एलिफंटा
जाऊ ना कधी गेली फंटा, जाऊ ना गेली फंटा.
आलो एकदाचा पटकन आलो आपण जेवायच्या वडीना.
आपण इकडे गेलतो ना,
गंगारामला भूक लागली हो. गंगाराम काय वजव चालणार आहे?
बरं शॉर्ट शॉर्टकट होता ना.
हा मग
पोरा बुकावलेले गाय बुकावल्या.
नाही शॉर्टकट का आलं बरोबर.
थांबा ना, असं पुढे जातो मग तुम्ही मागं उभं राहा ना, नकोच.
चलो रुकते हैं फिलहाल, देखते हैं मेरे दोस्त कौन सा वीडियो बनाना चाहते हैं.
आम्ही फिरून या ठिकाणी आलेलो आहोत. ते अगदी मगाशी ज्या ठिकाणी आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली होती त्याच ठिकाणी आलोय. आता आम्ही सर्वप्रथम ही जी पानं आणलेली आहेत ती पानं धुवून घेतो. आमचे गोरख खाडे मात्र या ठिकाणी गेलेले आहेत. आता गंगाराम घाणे आणि त्यानंतर आमचे सहकारी मित्र मनोहर लोटे पानं स्वच्छ करण्यात थोडेसे व्यस्त आहेत, चांगल्या पद्धतीने धुवून घेत आहेत. सुंदर असं या ठिकाणी वातावरण आहे आणि पाणीसुद्धा एकदम स्वच्छ आहे, पिण्यासाठी देखील ते योग्य असं आहे. आता आम्ही एक एक पान धुवून घेतोय आणि गंगाराम घाणेंची पानं या ठिकाणी धुवून झालेले आहेत. आता गोरख खाडे होते ते आमचे मित्र गेलेत, त्यांना अतिशय भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यानंतर ते काही पुढे थांबायचा विचार त्यांनी केला नाही आणि आम्हाला टाकून अगोदर पुढे ताव मारण्यासाठी गेलेले आहेत. तर हा सो हरकत नाही. आमचे दोन विद्यार्थी मिळालेत, अरुण कोकतरे आणि तुषार रोंगटे हे आमचे दोन विद्यार्थीसुद्धा या भागामध्ये फिरण्यासाठी आलेत. त्यांना जेवणासाठी विचारत होतो परंतु ते काही आले नाही. आता आम्ही जेवण करायला जातोय. तोपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलवरती आपल्याला कुमशेत या गावातील जे काही मंदिर आहे धारेरावाचं, त्या धारेराव मंदिराचा इतिहास देखील जाणून घ्यायचा आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.